सबस्क्राईब करा PMJ चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करा नवनवीन रेसिपी सगळ्यात पहिले बघण्यासाठी.
हॅलो फ्रेंड्स, PMJ's किचनमध्ये मी पूजा तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. उपवास असला की आपण नेहमी साबुदाण्याचे वडे किंवा खिचडी बनवतो, पण आज आपण साबुदाण्याचा वापर करून थालीपीठ बनवणार आहोत. हे थालीपीठ अगदी 15 ते 20 मिनिटात बनते. चला तर मग एकदम खरपूस चविष्ट असे sabudana thalipeeth बनवण्यास सुरुवात करूयात. sabudana thalipeeth बनवण्यासाठी इथे मी 1 कप साबुदाणा 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजवून घेतला आहे. बघू शकता तुम्ही इथे साबुदाणा चांगला भिजलेला आहे. हा साबुदाणा थोडासा स्मॅश करून घेणार आहे मी, अगदी याच पद्धतीने. याला स्मॅश केल्यामुळे थालीपीठ तुटत नाही. यानंतर मी एक उकडलेला बटाटा यामध्ये घालणार आहे. हा बटाटा मी किसून घेतला आहे. त्याचबरोबर 1/4 कप शेंगदाण्याचं कूट घालावं. त्यानंतर चवीनुसार मीठ, हाफ टीस्पून जिरे, 1 टीस्पून हिरवी मिरची अद्रकची पेस्ट आणि त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालावी. आता हाताच्या सहाय्याने याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी न वापरता हे sabudana thalipeeth बनवण्यासाठी लागणारं पीठ चांगलं मळून घ्यावं. अगदी याच पद्धतीने बघू शकता तुम्ही. आपण यामध्ये स्मॅश केलेला साबुदाणा, उकडलेला बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट घातला आहे, त्यामुळे याची बाइंडिंग व्यवस्थित होते. हे सर्व साहित्य चांगल्या प्रकारे एकजीव झालं आहे. आता यावर आपण 2 टेबलस्पून तेल घालूयात व हे पीठ पुन्हा एकदा चांगलं मळून घेऊयात. हे थालीपीठ बनवण्यासाठी मी जिरे आणि कोथिंबीरचा वापर केला आहे. जर तुम्ही जिरे आणि कोथिंबीर उपवासासाठी खात नसाल तर तुम्ही स्किप देखील करू शकतात. इथे उपवासाचे थालीपीठ बनवण्यासाठी लागणारे पीठ बनवून तयार आहे. हे आपण 5 ते 7 मिनिटे सेट होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात.
5 मिनिटे झाली आहेत. हे पीठ चांगल्या प्रकारे सेट झालं आहे. आता या पिठाचे आपण गोळे तयार करून घेऊयात, जेणेकरून थालीपीठ बनवताना सोपं पडेल. 1 कप साबुदाण्यांपासून साधारणतः 3 ते 4 थालीपीठे बनतात. हे थालीपीठ मी प्लास्टिकच्या पेपरवर थापणार आहे. त्यासाठी पोळपाटावर अशा प्रकारे प्लास्टिक पेपर अंथरला, त्यावर 1 टेबलस्पून तेल घातलं. त्यानंतर पिठाचा छोटा गोळा घ्यायचा व अशा प्रकारे बोटाच्या सहाय्याने त्याला थापून घ्यायचं. थालीपीठ थापण्यापूर्वी हाताला थोडंसं तेल लावावं, जेणेकरून हे पीठ हाताला चिटकणार नाही. हे थालीपीठ छान असं पातळ थापून तयार आहे, बघू शकता तुम्ही. थालीपीठ भाजण्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला होता. तवा चांगला गरम झाला की त्यावर 1 टेबलस्पून तेल घालावं व हे तेल टिश्यूच्या सहाय्याने तव्यावर चांगलं स्प्रेड करून घ्यावं. यानंतर तयार केलेले थालीपीठ हळुवारपणे हातावर काढून तव्यावर घालावे, अगदी याच पद्धतीने. यानंतर थालीपीठाच्या बाजूने तेल सोडावे आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे याला शिजवून घ्यावं. इथे 2 ते 3 मिनिटे झाली आहेत. आपण आता झाकण काढून घेऊयात. बघू शकतात तुम्ही इथे थालीपीठाचा कलर वरच्या साईडने चेंज झाला आहे. आता आपण याला पलटी करून घेऊयात. हे थालीपीठ एका साईडने चांगल्या प्रकारे भाजले गेले आहे. कलरसुद्धा अप्रतिम आला आहे याला. दुसऱ्या साईडने सुद्धा हे थालीपीठ मी 2 ते 3 मिनिटे चांगले भाजून घेतले आहे. हे थालीपीठ दोन्ही साईडने खरपूस भाजले गेले आहे. आता याच पद्धतीने आपण सर्व थालीपीठ बनवून घेणार आहोत. इथे सर्व थालीपीठ बनवून तयार आहे. हे sabudana thalipeeth तुम्ही दह्यासोबत किंवा लिंबाच्या लोणच्यासोबत खाऊ शकतात. तुम्ही हे 15 ते 20 मिनिटात बनणारे खरपूस चविष्ट असे sabudana thalipeeth उपवासासाठी नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी PMJ चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.